तुम्हाला केलं इंजिनियर.
तू काय केलं डंगे?
बिनलाच्या फक्काच्या.
काय?
काय केलं भांडकुळांनो वर.
मित्रांनो, आता माळ काढायची प्रोसेस चालू करू.
ते बघ,
आयुर्वेदिक मध गेल्या वर्षी खाल्लं होतं, त्याच्या आता या वर्षी मवाळ खातोय.
बोटाला चावली चावली.
बोटाला खतानी.
सुजलंय का?
खतानी नाही सुजला अजून.
अरे, ही काय इथं चावली? तुला काय तू आणून दिलं, मला काय माहिती त्यात माशी.
गुड मॉर्निंग मित्रांनो, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आता आई काय म्हणते? हा, चहा पिती होय.
काय नाही, चहा.
चला जाऊया. कालच पुण्याला जायचं होतं, गंडलंय सगळं कार्यक्रम घरच. आमची आजी, आजी काय म्हणते बघूया. का आजी, चाललो मी, चाललो.
काय सध्या तुझी तुला पटत आहे.
माझी मलाच पटत.
कसा परपंच करा कसा नाही करतच नाही, आमची पोरं नव्हती.
हा.
तुडू तुडू घ्यायची त्याला बिया वाजते
हा, बघा म्हातारी काय म्हणते, तुडू तुडू घ्यायची. म्हातारी लय आगाव.
कसली का असताना पण खर्च नाही करून मारले तिची एका अंड गेलं तर जिपरी तर तर आणायची.
हा
हा.
हा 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 हा.
शाळा शिकवली का तिला? तुम्हाला केलं इंजिनियर.
तू काय केलं डंगे?
बिनलाच्या फक्काच्या.
काय?
काय केलं भांडकुळांनो वर फाट्या पडायची पिया.
बघा कशी शिव्या देते तिचं खरं रूप. 5 मिनिटाचं मी थोडा कॅमेरा बंद केला तर शिव्या देऊन मला मोकळी होईल अशी. हा. चाललोय आजी, मी चाललो आजी फिरायला आता.
दम. नको नको नको.
नाही, खरंच चाललो आजी. कशावर जाऊ, गाडीवर जाऊ का सायकलीवर जाऊ?
अरे काय बिनला जवानी एखाद्याने आदराना काय तिथं सगळं वाट्याने आदरानच असतं, काय बंगलं नसत्यात सगळं सायकल एखाद्याने पाळत राहून हा हा मारलं हाणलं कोण असतं आपलं तिथं.
हं. आज हाणू दे, आणलं तर काय व्हायचंय तेव्हा.
काय बिनलाज अगं, हा मनाने झालाय मोठा.
हा.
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 खाया पिया घातलं का नाही? आय नाही शिनी त्याला आई.
आहे नाही शिनी. हा, आजी लय शानी. तू आगाव फक्त दुसऱ्याला नाव ठेवायलाच कामाची म्हातारी. म्हातारीला फक्त असं पाहिजे कधी सुननला नीच दाखवल, कधी त्यांच्या अंगावर धावून जाईल, काय करल, कधी त्यांच्या बरोबर भांडणं करल, एवढंच जमतं तुला, बाकी काय नाही.
त्यासाठी चांगल्या गुराव बसायची पितळी घासाय.
हं?
त्यांची डुमणं धुतली, एवढं मोठं झालं, हात तुटला तर कोणी डुबान धुतलं?
अरे गप गप गप, कुठं गेली कुठं गेली म्हातारी डगी.
होय,
जाऊ दे आता, आमची आजी लय आगाऊ आहे.
हा हात गेल्या.
अच्छा अच्छा.
मित्रांनो, तर आज मी दुकानातच होतो, तर हा भाऊ आपला भेटायला आलाय. कुठं नाही तुम्ही?
मी मालेगाव, नाशिक.
मालेगाव नाशिक नाही भाऊ भेटायला आलाय. तर काय म्हणशील भाऊ?
बाबा, तुम्ही जे कामगिरी केली किंवा तुम्ही जे फिरलात त्याबद्दल तुमचं खूप मनापासून अभिनंदन करतो. तुम्ही म्हणजे ऑल इंडिया फिरलात आणि लडाख ट्रिप म्हणजे 4-5 ट्रिप तुम्ही एक वर्षभरात केलीत, त्याबद्दल म्हणजे एक ते ध्येय असतं मनापासून की तुम्हाला फिरायचं आहे कुठेतरी, काहीतरी करायचं आहे, आणि ते तुम्ही ते करून दाखवलं, त्याबद्दल खूप तुमचा अभिमान वाटतो.
तर मित्रांनो, भाऊ लांबनं भेटायला आलाय, तर भाऊ धन्यवाद इतक्या लांबनं भेटायला आला. तर चला, फक्त कुणी यायचं असेल तर फोन करून या. भाऊनी फार इथं एंड मुमेंटला आल्यावर फोन केला. तसं माझं <laughs> मी नसतो तर भेट नसती झाली. माझा आज पुण्याला जायचा प्लॅन होता, पण रविवार असल्यामुळं थांबलो मी. तर चला, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि फॉलो करा. मित्रांनो, तर संध्याकाळचा वेळ झालाय, आता घरी जायचा वेळ झालाय, म्हणजे 7:30 वाजल्यात. तर आज काय दिवसभरात एवढा व्हिडिओ नाही काढला. एक भाऊ आलता भेटायला, मालेगाव नाशिक होईना, मालेगाव नाशिक होईना भेटायला आलता, त्याबरोबर व्हिडिओ काढला. आता घरी जाऊन बघूया काय होते. चलो, तोपर्यंत एक फाईल ट्रान्सफर करायची त्यातनं. तर घरी पोचलोय आता. आजी इथं बसलेली आणि आमची आई.
काय बस.
अरे तुला नाही कोण मागायला येत.
बघा होय.
काय केलंय?
अरे ते येते शेबू तांदूळ आणि बटाटा फराळ दिवाळी केला.
चला.
किंवा किंडर जॉय खायचं का? किंडर जॉय खायचं? काय होतं किंडर जॉयने?
राकिता.
मग पेप्सी प्यायची, पेप्सी खायची. काय होतं पेप्सीने?
छदी.
सर्दी. मग काय आईस्क्रीम खायची? नाही खायची ना?
आईस्क्रीम सर्दी होती.
काय होतं आईस्क्रीमने?
सर्दी.
शदी.
मी परत किंडर जॉय आणल्यावर तू घेणार का?
नाही
गाणार.
हा
गाणार.
घेणार घेणार.
नाही घ्यायचा. म्हणायचं दात किडत्याला माझे पप्पा, मला नको.
एक बार एक बार.
नाही,
आबा.
उद्या उद्या.
माणसाच्या हातात दिसल्यावर काय बी घ्यायचं नाही.
हा, कोणाच्या हातात ना काय बी घ्यायचं नाही,
पैसे घ्यायचे नाही कोणाचे.
हातात दिसल्यावर काय घ्यायचं नाही.
काहीच घ्यायचं नाही.
कोणी पैसे दिल्यावर पैसे घ्यायचे नाही.
कमेंट वाचत बसलेलो मी. काय आलं कमेंट? आदित्य, आदित्य आमचा कमेंट वाचत होता. सांग आदित्य, तुला आवड नाही कमेंट सांग. एखाद्याने शिव्या बी दिली असतील मला वाटतंय कमेंट मध्ये, का नाही?
काय माहिती, बोलायचं म्हणणं.
बाईने बी वाचले असतील.
हा, वाचलं की दार उघडायचा बाबा.
मित्रांनो, तर आज माझ्या जागेवर बरेच जण थांबल्यात, मी झोपतो तिथं. तर आज दुपारी मोहाळ काढलं वाटतं यांनी. ह्या तिथं दिसतंय समोरच्या झाडाला, त्याला मोहाळ होतं.
हा,
त्याचं मध आमच्या आजीने खाल्ला. कसा लागला आजी मध?
छान छान, लय भारी लागला.
छान लागला आहे.
वर पोर खाल्ला म्या, वर पोर खाल्ला.
त्याचा व्हिडिओ आहे, वरपू वरपू खाल्ला आजी म्हणते. त्याचा व्हिडिओ ते तुम्हाला दाखवतो. मी घरी नसताना यांनी मोहाळ काढला आणि मध पण खाल्ला. कसा लागला यश मध?
छान.
छान छान
छान लागला होय.
लय गोड.
लागला, छान.
कोणाला माशी चावली?
का त्याच्या पप्पाला.
पप्पा नाही चावली, पप्पा नाही.
आजीला चावली ना?
मला बी चावली बाबा.
हा, बोटा चावली बोटा.
बोटाला बोटाला.
आजीची बी चाटत होती काय? मित्रांनो, तर यश चाललाय माझा रग घेऊन. कुठं चाललाय यश? झेपतोय का तुला? ओके. कैसा लागा, कैसा लागा रग?
असं असं.
असं आणलं.
हा, असं खांद्यावर घेऊन
जा घरी आता, आपला दरवाजा लावून घे.
घेतो मी.
मित्रांनो, तर मी आता आज इंस्टाग्रामला व्हिडिओ टाकला, जो काल आपण रील काढली होती कोरेश्वरला जाऊन. त्यात बऱ्याच जणांचे कमेंट आलेत की भाऊ सिंगापूरला कधी जाणार, काय जाणार, काय होणार. तर सिंगापूरला जाण्यासाठी खूप खर्च आहे, जवळपास 8 ते 9 लाख रुपये खर्च आहे. तर एवढा सगळा खर्च काही मी करू शकत नाही आहे. तर माझा प्रयत्न चालू आहे की ही आपल्याला स्पॉन्सर कसे भेटतील, कोण मदत करू शकतंय का, काय करू शकतंय काय, ह्याच्यात खर्च आहे. कारण तुम्हाला खर्च सांगतो बेसिकली कसं आहे, जर तुम्हाला चायनाचा विजा घ्यायचा असेल तर ऑन अकाउंट तुम्हाला 3.5 लाख रुपये सेविंग आहेत असं दाखवायला लागतंय, तेव्हा ते चायनावाले विजा देतात वगैरे. थायलंड, मलेशिया, सिंगापूरला 70,000 रुपये ऑन अकाउंट बॅलन्स लागतोय तेव्हा ते विजा देतात. काही ठिकाणी विजा फ्री होतं. थायलंडला मागच्या वर्षी विजा फ्री होतं, पण आता परत विजा चालू झाला आहे असं मला कळलंय. ते बघू आपण ज्यावेळेस प्रोसेस करणार आहे त्यावेळेस. आणि ह्या वर्षी तर माझा 100% जाण्याचा प्रयत्न आहे. त्याच्या अगोदर आता जाणार मी लेह लडाखला जाणार, नाही तर केदारनाथला जाणार आहे. बघूया कसं होईल, केदारनाथला जाऊ का कुठं जाऊया. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण पुण्याला जाणार एकतर, नाहीतर गाडीची सर्व्हिसिंग ते काय नाही. चलो चलते. आणि तुम्हाला मी व्हिडिओ दाखवतो, त्यात आमच्या घरच्यांनी मोहाळ काढलं त्यावेळेस काय झालं.
हाणू हाणू घेत फार.
जरा सेफ्टीसाठी तोंडाला चावू नाही माशी म्हणून ही बांध लावतो, बाकी कुठं चावली तरी चालते.
ए, बघ आता पोर दार लावून.
हे गरम झालंय मित्रांनो, आता माळ काढायची प्रोसेस चालू करू.
बाबा.
अंधा कांदा, अंधा कांदा, अंधा कांदा, अंधा कांदा, अंधा कांदा, ज्याचा म्हणते बामणाच्या रांडा, अंधा कांदा, अंधा कांदा, अंधा कांदा, अंधा कांदा, चावून त्या बामणाच्या रांडा, अंधा कांदा, अंधा कांदा, अंधा कांदा.
ए सोय, आती.
उठले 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 उठले.
मावा
दूर नाही झाला.
खाली पडला.
खाली नाही पडलं, ती पोळा पडलाय खाली, मोहाळ वरतीच आहे. थांब घेऊन येतो.
अंडी अंडीच काढाय पाहिजे. अंडी अंडी काढाय पाहिजे.
काहीच नाहीये त्याला तर.
अगं माझी महत्वाचं पडलं असं ते माहिती आहे. ते बघ महत्वाचं राहिलं. ती पोळी आहे पोळी.
ह्याला पण आहे, ह्याला पण आहे,
मित्रांनो फायनली मावळा
दोन
ह्याला पण आहे, ह्याला पण आहे.
आलेला,
अगं दोन दोन लागली होती काय?
अजून एक ताटा नाही.
एकच लागलेलं.
पडतोय मग.
पडत ती हातात ना ती.
ओय, ह्याला पण आहे, ह्याला पण आहे. हाय थोडा थोडा आहे, नका टाकू. इथे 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 इथे.
थोडं टाकून कशाला देतो?
अजून एक ताट.
दूर लागतोय.
आयुर्वेदिक मध.
जय श्रीराम.
कस काय अजय, हाय का मत?
नाही येत नाही कडकई.
थांब त्यात लागे.
पण जर
आपण गेल्या वर्षी खाल्लं होतं, त्याच्या आता यश मावळ खातोय, ते पण पप्पानी काढलाय म्हणून. कसलं भारी बघ की असं.
मित्रांनो मावळा काढलं, खाल्लं बिल्लं मस्त, सगळ्यांनी खाल्लं थोडं थोडं. ह्यावेळेस माशी चावली नाही, जरा खुश झालो. पण खाणाऱ्यांनाच चावली. ह्या आजीला खातानी बोटाला चावली चावली.
बोटाला खतानी खतानी नाही सुजला अजून सुजून द्या.
सुजलंय का? बोटाला चावली ना आईला बोटाला चावली. चावली का माशी?
अरे ही काय इथं चावली. तुला काय तू आणून दिलं, मला काय माहिती त्यात माशी चावली ती तोंडाला.
काढणाऱ्याला नाही माशी चावली, खाणाऱ्याला चावली.